जय शिवराय. मी जयश्री पवार. माझ्या फोटोग्राफर सखीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, आपली भारतभूमी ही राजेशाही पद्धतीची होती, हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे. मग राजेशाही पद्धत म्हटलं का आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो एक सुंदर असा राजवाडा. त्या राजवाड्यामध्ये सिंहासनावर बसलेला राज राजा आणि तो भरलेला राजदरबार आणि त्या राजाच्या शेजारी उभे असलेले सुंदर असा वेश परिधान केलेले भालदार आणि चोपदार. तर हे भालदार आणि चोपदार आहेत तरी कोण? तर ज्यांनी भाला घेतलेला आहे आणि तो राजाच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतो, तर त्याला म्हणतात भालदार. आणि चोपदार म्हणजे कोण? तर चोपदार म्हणजे राजदरबारातील राजाचा शिस्तप्रिय आणि विश्वासू सेवक, ज्यांच्या हातात असा वरती गोल आणि खाली निमुळती होत गेलेला दंडा किंवा काठी असते, त्यांना म्हणायचं चोपदार. पण आता राजेशाही पद्धत बंद झाल्यामुळे त्यांच्या परंपरेतून हे भालदार आणि चोपदारांचे आगमन आपल्याला पालखीत आणि कीर्तनामध्ये दिसून येते. तुम्हाला तर माहीतच आहे, माऊली माऊलींची पालखी आणि तुकोबारायांची पालखी यांच्यामध्ये आपण भालदार आणि चोपदार हे पाहतच असतो. संत आणि संत परंपरा ही समाजातील आदरणीय आणि सन्माननीय परंपरा समजली जाते. यांच्या पालखी, नंतर दिंड्या आणि कीर्तन यांना राजेशाही दर्जा देण्यासाठी हे भालदार आणि चोपदार हे राजेशाही थाटामध्ये वारीमध्ये येताना आपल्याला दिसतात किंवा कीर्तनामध्ये नाचताना दिसतात. चोपदारणाचे कीर्तनाच्या पुढं, चोपदारणाचे कीर्तनाच्या पुढं टाळ मृदुंगाची लागली जोड, टाळ मृदुंगाची लागली जोड, नामाच्या गजरात वाहे भक्तीची गंगा, नामाच्या गजरात वाहे भक्तीची गंगा, कीर्तनात जणू रंगत येई अभंगा, कीर्तनात जणू रंगत येई अभंगा. तर आज आपण गप्पा मारणार आहोत असेच एकदा एक चोपदार काका आहेत त्यांच्याशी आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या कलेला. तर काका, तुमचं पहिलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव चंद्रकांत तुळशीराम शिंदे, राहणार पारुंडे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मला सांगा, ही भूमिका तुमच्या वडिलोपार्जित आहे की तुम्ही सुरुवात केली या भूमिकेला?
हा, या भूमिकेला मी सुरुवात केलेली
कधीपासून केली?
दोन हजार बावीसमध्ये.
दोन हजार बावीस पासून तुम्ही ही सुरुवात केली.
हा, सुरुवात केली.
बर, तुम्हाला असं का वाटलं का आपण ह्या वेशामध्ये ही भूमिका बजावावी?
मी कीर्तनाला जात होतो, एकदम माझ्या मनावर बिंबलं का ह्या कीर्तनामध्ये चोपदार नसतात, म्हणून मी हे चोपदाराची भूमिका बजावली.
बजाव बजावली. तुमच्या या चोपदाराच्या भूमिकेमुळं या कीर्तनाला राजेशाही दर्जा निर्माण झाला, म्हणजे थोडक्यामध्ये असं आपण म्हणूया.
हा
तर खूप रंगत येते तुमच्या ह्या वेशभूषेमध्ये, तुम्ही कीर्तनामध्ये नाचता त्यामुळं कीर्तनाला भरपूर रंगत येते.
हा
काका, तुम्ही ही भूमिका फक्त आपल्या गावामधल्या सप्ताहामध्येच साजरी करता की आजूबाजूच्या गावामध्ये पण जाता?
मी आजूबाजूच्या बी गावात बी जातो. सप्त्याला बोलावलं तर उच्छिल या ठिकाणी दोन अडीच दोन अडीच हजार माणूस पब्लिक असतं आणि तिथं सप्ताह असतो. त्या सप्त्यामध्ये मी कीर्तनामध्ये तल्लीन होतो.
म्हणजे त्या कीर्तनामध्ये तुम्ही पूर्ण आनंद घेता.
आनंद.
तर मला असं म्हणायचंय का ही आजची पिढी आणि ह्या आजची पिढी मोबाईलमध्ये मग्न आहे, तर तुम्हाला काय वाटतं का या पिढीनं या याच्यामध्ये कीर्तनामध्ये यावं किंवा मग हरिपाठ वगैरे, तर मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा हा. मला असं वाटतं की तरुण पिढी ही नवीन पिढी ना, तरुण पिढी, ह्या पिढीनी हरिपाठाला, कीर्तनाला, भजनाला वेळोवेळ मंदिरात यावे.
बरोबर, हजेरी लावली पाहिजे, आलं आलं पाहिजे.
हा,
हा, मग आता मग ह्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगणार? म्हणजे असं तुम्हाला काय सांगावंसं वाटतं? म्हणजे तुमचा संदेश काय आहे या तरुण पिढीला?
माझं असं म्हणणं आहे, या तरुण पिढीला इथून पुढे बी, इथून पाठीमागं होतं, पण आता इथून पुढे तरी हा वारसा चालवला पाहिजे तरुण पिढीने.
हा, तरुण पिढीने वारसा चालवला पाहिजे.
हा, चालवला पाहिजे,
बरोबर आहे. आणि कीर्तनाला भजनाला आलं पाहिजे आणि त्याच्यातून म्हणजे त्यांच्या मुलांना पण त्याची सवय लागते ना आपोआपच.
आलं पाहिजे. हा.
धन्यवाद काका, तुमचा अमूल्य वेळ देऊन माझ्याशी गप्पा मारल्या त्यामुळं त्याबद्दल मी तुमचे ऋणी आहे. धन्यवाद.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.